महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. हिमायतनगर अतिवृष्टीने शेती पिकाचे अतोनात नुकसान, शासकीय मदत न मिळाल्याने शेतकऱ्यांचा संताप. सरसम येथील शेतकऱ्यांची तहसीलदारकडे मदत मिळण्याची मागणी. दिनांक 10 नोव्हेंबर रोजी हिमायतनगर तहसील कार्यालय येथे सरसम, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड येथील शेतकरी अतिवृष्टीमुळे शेतीपिकाचे अतोनात नुकसान होऊन सुद्धा शासकीय मदत आतापर्यंत मिळाली नाही. सर्व शेतकरी संकटात असून खरीप हंगाम 2025 मधील झालेल्या अतिवृष्टीमुळे आम्हा शेतकऱ्यांना शेतीपिकाचे अतोनात नुकसान झाले, मातीसह वाहून गेले. दोन वेळा तलाठी कार्यालयाकडून मदतीच्या याद्या तयार करण्यात आल्या, परंतु आम्हास अद्याप शासकीय मदत मिळाली नाही. तरी तात्काळ शासकीय मदतीचा लाभ देऊन आम्हास उपकृत करावे, अन्यथा आम्ही शेतकऱ्यांना साखळी आत्मदहन केल्याशिवाय पर्याय नाही. आता रब्बी हंगाम आलाय जवळ, यासाठी आमच्याजवळ पीक पेरण्यासाठी पैसे नाहीत. शेतकरी अडचणीत आहे. सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे, अशी विनंती सर्व शेतकऱ्यांनी केली आहे व लाभापासून बरेच शेतकरी वंचित आहेत. अर्जदार शेतकऱ्याचे नाव साहेबराव गाडे, रमेश गायकवाड, बालाजी मोरे, साईनाथ मोरे, जयस मोरे, लक्ष्मण कदम, साईनाथ जिनेवाड, उत्तम मंडळवाड, संजय मंडलवाड, गोविंद नेमाजी भोले, किसन दत्तराव नांदापूरकर, गजानन वानखेडे, पांडुरंग कल्याणराव व टेकाडे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी हिमायतनगर तालुका प्रतिनिधी YD Yenekar, Nanded.
मी बालाजी विठ्ठलराव मोरे, सरसम येथील एक शेतकरी आहे. आज आम्ही सरसम येथील अनुदानापासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्याला घेऊन तहसीलदार साहेबांना निवेदन देण्याकरता आलेलो आहोत. सरसममधील जवळपास 30-40% शेतकरी या मदतीपासून वंचित राहिलेले आहेत. या शेतकऱ्यांना सोबत घेऊन आम्ही साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो, कारण हे सर्व शेतकरी त्या मदतीची आस लावून बसलेले आहेत. पेरण्या खोळंबलेल्या आहेत. शेतीमधले कामं करण्यासाठी शेतकऱ्याकडे पैसा नाही आहे आणि या मदतीच्या आशेवर शेतकऱ्यांनी लोकांकडून उसनवारी करून थोडी बहुत शेतीची वैती वगैरे केलेली आहे. पण यांना आतापर्यंत कुठली पहिली नाही, 10,000 रुपये रबीच्या पेरणीसाठी सुद्धा मदत या शेतकऱ्यांना मिळालेली नाही. म्हणून मी प्रशासनाला विनंती करतो की या शेतकऱ्याला वेळीच मदत मिळवून देऊन या शेतकऱ्यावर होणारा अन्याय दूर करावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या सर्व शेतकऱ्याला सोबत घेऊन आम्ही एक मोठं आंदोलन उभं करण्याच्या तयारीत आहोत.
तुमचं नाव दा?
बालाजी विठ्ठलराव मोरे, सरसम.
धन्यवाद. महाराष्ट्र क्रांती न्यूज.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.